महिलेच्या बेंबीला स्पर्श किंवा चाटण्याचे 20 फायदे. नंबर 1, आयुर्वेदानुसार बेंबी म्हणजे नाभीचक्र. बेंबीला नाभीचक्र असे म्हणतात, जे 7 चक्रांपैकी एक असून पचनसंस्था, मेंदू आणि इमोशन्सशी निगडीत आहे. त्यावर स्पर्श केल्याने चक्र सक्रिय होते. नंबर 2, रक्ताभिसरण सुधारते. सौम्य चाटण्यामुळे त्या भागातील रक्ताभिसरण वाढतं, ज्यामुळे शरीरात उष्णता निर्माण होते आणि एनर्जी पातळी वाढते. नंबर 3, इंटिमेसीमध्ये नवा स्पर्श. शारीरिक जवळीक वाढवण्यासाठी बेंबी हा एक वेगळा आणि संवेदनशील बिंदू आहे, जो दोघांमध्ये नवीन आकर्षण निर्माण करतो. नंबर 4, बेंबीतील नसा व संवेदना. बेंबीभोवती अनेक मोकळ्या नसांचा संगम असतो. या भागाला स्पर्श केल्याने त्या संवेदना जागृत होतात. नंबर 5, मेंदूला सिग्नल्स पोहोचतात. बेंबीच्या स्पर्शामुळे मेंदूतून डोपामिन आणि ऑक्सिटोसिन हे हॅपी हॉर्मोन्स स्रावतात. नंबर 6, रोमांचक अनुभव. तरुण मुलांना आणि महिलांनाही बेंबीचा स्पर्श हा एक वेगळा, थरारक आणि रोमांचक अनुभव वाटतो. नंबर 7, गूढतेचा अनुभव. बेंबी हा भाग सहसा दुर्लक्षित राहतो, त्यामुळे त्याचा स्पर्श एक प्रकारची मिस्ट्री आणि जिज्ञासा निर्माण करतो. नंबर 8, सेक्शुअल एनर्जी वाढते. बेंबीचा सौम्य स्पर्श किंवा चाटणं केल्याने शरीरातील लैंगिक ऊर्जा वाढू शकते. नंबर 9, नात्यात नवी ऊर्जा निर्माण होते. स्पर्शाच्या नवीन पद्धती नात्यातील रुक्षपणा कमी करून उत्साह निर्माण करतात. नंबर 10, विश्वास वाढतो. अशा प्रकारचे सौम्य आणि अंतरंग स्पर्श केवळ शारीरिक नसून मानसिक जवळीकही निर्माण करतात. नंबर 11, सुगंधी तेलाचा वापर बेंबीला फायदेशीर ठरतो. आयुर्वेदात सांगितले आहे की बेंबीला तेल लावल्याने शरीराला अनेक फायदे होतात. स्पर्शासोबत हे तेल चोळल्यास एक चांगला प्रभाव टाकतं. नंबर 12, त्वचा मऊ होते. बेंबी आणि तिच्या सभोवताली सौम्य चोळण केल्याने त्वचेला मऊ आणि नितळ बनवतं. नंबर 13, तणाव कमी होतो. जेव्हा बेंबीच्या सभोवतालचा भाग हलक्या स्पर्शाने उत्तेजित होतो, तेव्हा मेंदूला शांतता देणारे हार्मोन्स रिलीज होतात. नंबर 14, शरीराची उष्णता नियंत्रित होते. नाभीच्या आजूबाजूला स्पर्श केल्याने शरीरातील उष्णता नियंत्रित होण्यास मदत होते, असे काही आयुर्वेदिक मत आहेत. नंबर 15, डिटॉक्सिफिकेशनसाठी मदत. बेंबीच्या भागावर विशिष्ट तेल लावून मसाज केल्याने शरीरातील टॉक्सिन्स बाहेर पडण्यास मदत होते. नंबर 16, प्रजनन क्षमता सुधारण्यास मदत. काही संशोधनानुसार बेंबीचा सौम्य मसाज महिलांमध्ये प्रजनन क्षमतेसाठी फायदेशीर असू शकतो. नंबर 17, हार्मोनल बॅलन्स सुधारतो. नाभीवर तेलाचा हलका मसाज केल्याने हार्मोनल असंतुलन काही अंशी संतुलित होण्यास मदत होते. नंबर 18, पचन सुधारते. नाभीला सौम्य उष्णता दिल्याने आणि मसाज केल्याने पचनसंस्था अधिक चांगली कार्य करते. नंबर 19, प्रेमाची भावना वाढते. अंतरंग आणि प्रेमळ स्पर्श फक्त शरीरापुरता मर्यादित राहत नाही, तर त्यामधून भावना व्यक्त होतात. नंबर 20, एकत्र वेळ घालवण्याचा अनोखा मार्ग. हे एकमेकांना ओळखण्याचं, अनुभवण्याचं आणि स्नेह व्यक्त करण्याचं एक वेगळं आणि नाजूक माध्यम आहे. निष्कर्ष. तर मित्रांनो, आज आपण बघितलं की बेंबीसारखा छोटासा भाग देखील आपल्या शरीरासाठी, मनासाठी आणि नात्यांकरता किती महत्त्वाचा ठरतो. हा विषय फक्त इंटिमेसीपुरता मर्यादित नाही, तर आरोग्यदायी आणि मनोवैज्ञानिक सुद्धा उपयोगी आहे. पण लक्षात ठेवा, कोणत्याही प्रकारचा स्पर्श किंवा प्रयोग दोघांच्या संमतीने, विश्वासाने आणि प्रेमाने व्हायला हवा. फक्त शरीरासाठी नाही, तर एकमेकांना समजून घेण्यासाठी हे माध्यम असावं. माहिती आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.